विश्वजीत थांब, लवकरच तुझा मुहूर्त लावतो, विधिमंडळाबाहेर फडणवीसांचं वक्तव्य, काँग्रेसला आणखी एक धक्का. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शुक्रवारी समारोप झाला. अधिवेशनाचे कामकाज संपल्यानंतर काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी भेट घेतली. यावेळी उभय नेत्यांमध्ये विकास कामाच्या प्रकल्पाबाबत चर्चा झाली. एका पाटबंधारे प्रकल्पाबाबत ही चर्चा असल्याचं समजते. राज्य विधिमंडळाच्या हंगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवट झाला. यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnavis कामकाज संपवून विधिमंडळ परिसराच्या बाहेर पडत होते. त्यांच्या अवतीभोवती नेहमीप्रमाणे भाजप आमदारांचा जथ्था होता. हे आमदार फडणवीसांशी बोलत होते. त्याचवेळी मागच्या घोळक्यातून वाट काढत विश्वजीत कदम पुढे आले. त्यांनी देवेंद्र फडणवीसांशी बोलण्याचा प्रयत्न केला. फडणवीस घाईत असल्यामुळे ते पुढे चालत राहिले. तेव्हा विश्वजीत कदम यांनी झटकन त्यांच्या बाजूला येत बोलायला सुरुवात केली. या दोघांमध्ये काही चर्चा झाली. त्यावेळी फडणवीसांच्या एका वाक्यावर विश्वजीत कदम यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पुढील काही वेळ दोन्ही नेत्यांमध्ये संवाद सुरू होता आणि त्यानंतर devendrafadnavis निघून गेले.
चला मागं बघा पण पडाल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.